दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी बोरिवली येथे परडी या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा गरजतो मराठी हॉल सकाळी साडेदहा वाजता संपन्न झाले. या पुस्तकाचे लेखक श्रीधर कृष्ण साठे असून प्रकाशक राजेंद्र प्रकाशन आहेत. या पुस्तकाचे मुखपृष्ठ विख्यात चित्रकार आणि पद्मश्री विभूषित श्री वासुदेव कामत यांनी केले आहे. लेखक श्रीधर कृष्ण साठे यांनी त्यांच्या आयुष्यात घडलेल्या अनुभवांनी व नेहमी आपल्या जीवनात होणाऱ्या सर्व वाईट गोष्टींना सकारात्मकतेने बघण्याची प्रेरणा या परडी पुस्तकाद्वारे सादर केली आहे. डॉक्टर आसावरी बापट तसेच मोठ्या संख्येने पुस्तकप्रेमी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
श्रीधर काकांविषयी माझ्या मते आपल्या सर्वांनाच त्यांच्या कार्याची जाण आहे आणि इथे जमलेले हे त्यांच्या अगदी जवळचे आहेत, त्यांनाच फक्त त्यांनी कार्यक्रमाला बोलावलंय असं त्यांनी मला सांगितलेलं होतं. पण इथे ही संख्या पाहता याच्या बाहेर अजून किती मोठा परिवार असेल याची सगळ्यांना आपल्याला कल्पना आली असेल. आणि आप-, मला छान वाटतंय की आपण त्यांच्या सगळ्या अगदी आप्त परिवारातले आहात. अनेक जण त्यांचे बालपणापासूनचे मित्र आहेत, अनेक जण त्यांचे.
नमस्कार. आज इथे बोरिवली मराठा बँकेट हॉलमध्ये एक हृदय सोहळा प्रकाशन पुस्तक प्रकाशन सोहळा झाला. लेखक श्री श्रीधर साठे यांचं एक पुस्तक परडी या नावाचं पुस्तक प्रकाशन सोहळा होता. श्री वासुदेव कामत की जे जगदविख्यात चित्रकार आहेत आणि ज्यांना आत्ताच पद्मश्री राष्ट्रपतींच्या हस्ते मिळालेली आहे, द्रौपदी मुर्मूजींच्या हस्ते, तसंच आसावरी बापट की ज्या प्रस्तावना ज्यांनी लिहिलेली आहे, त्याही ज्यांनी त्याच्यामध्ये काम केले आहे सुषमा स्वराज यांच्याबरोबर, तसंच प्रकाशिका देखील हजर होत्या तर प्रेक्षकांपैकी आपल्या इथे एक प्रेक्षक आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
मी नरेंद्र घनवटकर. श्रीधर हा आज माझा फार जुना दोस्त आहे, म्हणजे आम्ही एकत्र काम करत होतो. साधारण अठ्ठ्याहत्तरपासून आमचा स्नेह आहे आणि त्याच्याबरोबर मी बऱ्याच ठिकाणी फिरलेलो आहे. त्याचं वक्तृत्व, त्याचा दिलदार स्वभाव, त्याची फिरण्याची आवड आणि लिखाणाची पर्टिक्युलर आणि वाचनालय चालवण्याची, आणि त्यांनी तो वसा माझ्याकडे पण पुढे दिला आहे आणि त्याचं उत्कृष्ट पुस्तक आहे. आम्ही सगळ्यांनी आधीपर्यंत अगोदर त्याचे अनुभव घेतलेलेच आहेत, पण हे पुस्तकाद्वारे आणखीन लोकांना व्हावे याच्याबद्दल मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आजचा कार्यक्रम तर अप्रतिम झालेला आहे, आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. कारण
त्यांनी जसं त्यांनी जसं म्हटलं की परिघाच्या पलीकडे बघण्याची वृत्ती आणि देण्याची वृत्ती, म्हणजे ह्याच्याबद्दल काय म्हणाल?
हां, श्रीधरकडे देण्याची वृत्ती म्हणजे माझ्या संपर्कात आत्तापर्यंत असा कुठलाही माणूस आलेला की त्या माणसाने निस्वार्थीपणे फक्त देणंच बघितलेलं आहे. कधी कुठल्याही प्रकारची अपेक्षा त्यांनी कधी केलेली नाही किंवा आम्ही दिलं तरी ते सो त्याला ते आवडत नसतं, तो फक्त देण्यासाठीच त्यांनी आपलं सर्वस्व वाहिलेलं आहे असं मला सांगायचं.
जसं वक्त्यांनी आज वक्त्यांनी आपला उल्लेख केला त्यांचा की अनेक संस्था त्यांनी केल्या, मोरेश्वर संघ असेल, लायब्ररी असेल, विवेकानंद स्मृती असेल, आणखीन सुषमा स्वराज म्हणजे असेल, असे अनेक उपक्रम वगैरे केले, विवेकानंद स्मारक असेल, तर त्याबद्दल आपण एवढ्या जवळून त्यांना ओळखता, तर त्याबद्दल काय आपलं मत मनोगत?
त्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे एक एक प्रकल्प घ्यायचा, तो फुलवायचा आणि मग आपण हळूच त्याच्यातून बाजून व्हायचं आणि आपलं कुठेही त्याच्यात नाम उल्लेख येऊ नये अशी त्याची इच्छा असायची. आणि नवीन पिढीकडे किंवा नवीन नेतृत्वाला वाव देऊन त्यांच्याकडून ते काम पुढे न्यावं हा त्याचा एक फार गुण मोलाचा आहे. आणि अशा अनेक संस्था त्यांनी केल्या आहेत. मी त्याच्या बरोबर बरेच वेळा काम केलेलं आहे आणि आता त्यांनीच उभ्या केलेल्या मोरेश्वर सेवा संघाच्या लायब्ररीचं काम मी बघतोय, हे त्याचीच नाना पालकर हो सगळे
नाना पालकर स्मृती असेल किंवा जनसेवा समिती असेल, अनेक त्यांनी उपक्रम केले, सामाजिक उपक्रम, त्याबद्दलही जा लोकांमध्ये समाजामध्ये खूप हे आहे.
हो ते नाही नाही अप्रतिम आहे.
तर त्या
या या वयात सुद्धा आणि त्याची उमेद कधीच कमी होत नाही, ते उलट वाढतच चालले. म्हणजे आपण म्हणतो माणूस वय वाढलं की कमी करतो काम, पण हा आणखीन जोमाने जातोय. तर त्याला उर्वरित आयुष्यासाठी सुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिक्रियाबद्दल आपल्या लोकनिर्धारातर्फे आभारी आहोत. धन्यवाद. आज आपण पुस्तक प्रकाशन सोहळा परडी यांचे लेखक श्री श्रीधर साठे यांनी जे पुस्तक लिहिलं त्याला प्रस्तावना अरुंधती बापट आणि पुस्तक प्रकाशन सोहळा जो झाला त्याचं विमोचन झालं ते जगदविख्यात कलाकार चित्रकार श्री वासुदेव कामत ज्यांना नुकतीच पद्मश्री मिळाली राष्ट्रपती मुर्मूंच्या मुर्मूंच्या हस्ते, तसंच अनेक मान्यवर उपस्थित होते. संपादक ज्यांनी हे पुस्तक प्रकाशन केलं त्या पुस्तकाच्या प्रकाशिका देखील हजर होत्या कुलकर्णी, आणि असे अनेक मान्यवरही उपस्थित होते. साठे परिवारातले औपचारिक आणि अनौपचारिकरित्या सुद्धा मित्रपरिवार असंख्य असल्यामुळे तेही सभा आत या सभागृहात हजर होते. त्याच्यापैकीच एक आपण आपल्या इथे आहेत. आपलं नाव?
अ, माझं नाव विराज विश्वास सहस्रबुद्धे.
अच्छा, आपण राहायला मुंबईत आहात.
मी कल्याणला असतो राहायला.
आज त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया या एकंदरीत सोहळ्याबद्दल. नमस्कार.
श्रीधर काकांचे लेख आम्ही व्हॉट्सॲपद्वारे किंवा फेसबुकवर अनेक वेळा त्यांचं ललित लेखन वाचलेलं आहे. त्याच वेळी आम्हाला सुद्धा असं वाटायचं की ह्याचे कुठेतरी कंपायलेशन करून एक पुस्तक प्रकाशन करावं, पण अर्थात ते माझे काका लागतात आणि मला कुठेतरी असं एक वाटत होतंच की कधीतरी याचं एखादं पुस्तक प्रकाशित होईल सुद्धा. पण आज तो योग जुळून आलेला आहे आणि वासुदेवजी कामत यांच्या हस्ते आणि आसावरीजी बापट आहेत त्यांच्या हस्ते याचं प्रकाशन झालं. एक दुग्ध शर्करा योग आहे. श्रीधर काकांचं लेखन जे आम्ही थोडंफार वाचलेलं आहे त्याच्यातूनच त्यांच्या लेखनाची ताकद काय, त्यांचा शब्दसंग्रह आणि एखादी छोटीशी गोष्ट सुद्धा अतिशय रंगवून सुंदर पद्धतीने सादर करणं, लिहिणं, हे त्यांची जी हातोटी आहे ती अप्रतिम आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा आता उत्सुक आहोत की या पुस्तकामध्ये आम्हाला काय काय कुठले कुठले लेख बघायला मिळणार आहेत. आजचा कार्यक्रम जो झाला तो तर फारच म्हणजे देखणा, आखीव रेखीव, म्हणजे जरी अनौपचारिक असला तरी एक शिस्तबद्धपणे आणि सुंदर असा नेटका कार्यक्रम झाला. त्यामुळे समस्त साठे परिवाराचे म्हणजे खरोखर त्याबद्दल हार्दिक अभिनंदन करायला पाहिजे.
तरुण पिढीला याच्याबद्दल काय संदेश मिळावा किंवा काय असं आपल्याला वाटतं?
तरुण पिढीला म्हणजे माझ्यासारख्या कुठल्याही माझ्या जनरेशनच्या मुलांना ह्याच्यातले ते विशिष्ट काही शब्द आहेत ना, म्हणजे मी विशेष करून एक लेख वाचलेला त्यांचा, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या तारापूरच्या घरातली जी फुलबाग होती त्या बागेचं वर्णन केलेलं होतं.
बरोबर.
त्या त्यांची जी शब्दां शब्द जी निवड जी आहे ती, आणि अनेक शब्द असे जे आम्हाला माहिती पण नाही की आमच्या रोजच्या वापरातले नाही आहेत, पण ते वाचल्यानंतर कळलं की अरे मराठी भाषा किती समृद्ध आहे. त्यामुळे ते माझ्या पिढीने तर माझ्या सगळ्या जनरेशनच्या लोकांनी आवर्जून वाचावेत.
आपल्या प्रतिक्रियाबद्दल लोकनिर्धार चॅनलतर्फे आभारी आहोत. धन्यवाद. आज आपण इथे मराठा हा गरजतो मराठा बँकेट हॉलमध्ये इथे आलेलो बोरिवली पश्चिम इथे पुस्तक प्रकाशन सोहळा परडी या पुस्तकाचे लेखक श्री श्रीधर साठे यांचं पुस्तक हे आज प्रकाशित झालं. ते सुद्धा दिग्गज चित्रकार जगदविख्यात श्री vasudev kamat ज्यांना पद्मश्री आत्ता नुकतीच राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते मिळालेली होती आहे. तसंच सौ सॉरी बापट की ज्यांनी प्रस्तावना लिहिलेली आहे या प्रकाशनाची पुस्तकाची आणि प्रकाशिका देखील हजर होत्या. तर असा हा हृदय सोहळा आज खूप छान झाला. त्यातल्याच एक प्रतिक्रिया म्हणून हा आपलं नाव,
शुभा सौ शुभा सहस्रबुद्धे.
हां, आपल्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याबद्दल काय म्हणाल?
आजचा पुस्तक प्रकाशन सोहळा हा केवळ कौटुंबिक म्हणजे ह्या कुटुंबाचा परीघ केवळ नातेवाईक मित्र यांच्यापुरता मर्यादित न राहता ह्याचा परीघ किती मोठा आहे ह्याचं एक प्रत्यंतर आजच्या ह्या पुस्तक सोहळ्यातून आपल्याला आलं. केवळ नात्याने बांधलेली माणसं एकत्र येणं आणि या नात्याच्या पलीकडे संघ शाखेतून जे मित्रमंडळी किंबहुना मॉन्टेसरीपासून ते आत्तापर्यंत संबंध असलेली लोकं अशा सोहळ्याला जमणं हे खरोखरी अतिशय अ, द-, दुर्मिळ असा योग आज आपल्याला पाहता आला.
चे मोठे बंधूही उपस्थित होते, यांचं वय ब्याण्णव होतं. हा, हे वैशिष्ट्य आहे.
वय वर्ष ब्याण्णव असलेले मोठे सख्खे बंधू, तसंच वय वर्ष पंच्याऐंशी असलेले आतेभाऊ, तीन आतेभाऊ पंच्याऐंशी, पंच्याहत्तर, सत्तर आणि मोठी बहीण वय वर्ष ब्याण्णव, हे ह्या प्रेमाखातर उपस्थित राहणं हे खरोखरी कुटुंब हे किती एकमेकांना धरून धरणारे धागे आहेत याचं एक छान
त्या आत्या पण आल्या होत्या मोठ्या. जसं जसं साठे म्हणाले की परिघाच्या बाहेर देखील हे समाजाला काही देणं लागतो, तर त्याबद्दल त्या आपलं काय मत?
या स-, या स-, याच्यातून केवळ कौटुंबिक किंवा निजी स्वार्थातून या पुस्तकाचं एक अनु-, आतल्या अंतरंगातल्या भावनांना वाट करून देण्याबरोबरच आणखीन सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या अशा प्रकारच्या काव्यरचना आपल्याला याच्यातून अनुभवायला मिळत आहेत. आणि हा असा एक दुर्मिळ योग आपल्याला या पुस्तक प्रकाशनाच्या माध्यमातून मिळाला आणि त्याची साक्षीदार होण्याचं भाग्य हे म-, आम्हाला मिळणं हे खरोखरी आम्ही आमचं सद्भाग्य समजतो.
आपल्या प्रतिक्रियाबद्दल लोकनिर्धार चॅनलतर्फे आभारी आहोत. धन्यवाद. हो, नमस्कार. आज इथे मराठा बँकेट हॉलमध्ये बोरिवली पश्चिम येथे एक हृदय सोहळा पुस्तक प्रकाशनाचा झाला. श्री श्रीधर साठे यांच्या परडी पुस्तकाचं विमोचन झालं. श्री vasudev kamat म्हणजे पद्मश्री ज्यांना नुकतीच आत्ता राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते मिळाली, तसंच प्रस्तावना ज्यांनी लिहिली त्या अरुंधती बापट याही उपस्थित होत्या, तसंच प्रकाशिका देखील हजर होत्या. त्यापैकीचा जो प्रकाशन सोहळा झाला त्याच्याबद्दल प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. तर आपल्या सुषमा स्वराज मंचाच्या ज्या कार्यकर्त्या आहेत आणि ज्या सभासद आहेत आणि ज्या प्रकाशन सोहळ्यामध्ये सुद्धा सहभागी होत्या त्यांची प्रतिक्रिया हवी. नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव अंजली गाडगीळ जोशी. मी सुषमा स्वराज मंचच्या निमित्ताने श्रीधर साठे यांच्याशी जोडली गेले आणि आजचा कार्यक्रम अप्रतिम झाला, प्रत्येकजण हेच सांगेल, पण मला काही काकांबद्दल सांगायला आवडेल. हा कार्यक्रम इतका चांगला झाला कारण त्यांची माणसं जोडायची कला आहे, त्याच्यामुळे पंच्याहत्तर वर्ष जशी वयाची जोडली गेली त्याच्यापेक्षा जास्त माणसं त्यांनी जोडली. म्हणजे पद्मश्री मिळवलेला माणूस असेल किंवा आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता असेल, प्रत्येकाशी त्यांचं जे एक भावबंध जुळवण्याची त्यांच्यात क्षमता आहे ती ते पूर्ण वापरतात आणि आम्हाला संस्था कशी चालवायची, लोकांशी संपर्क कसा वाढवायचा हे सगळं ते छान शिकवत असतात. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर असणं म्हणजे वागायचं बोलायचं कसं आणि समाजाचा विचार कसा करायचा याचा वस्तुपाठ देणार आहेत. त्याच्यामुळेच कदाचित आज एवढी मोठी नावं आणि एवढी मोठी मंडळी आपल्याला मंचावर दिसली आणि कार्यक्रम सुंदर झाला.
वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी सुद्धा त्यांनी हे पुस्तक लिहिलं आणि आपले अनुभव लिहिले, त्याबद्दल काय म्हणाल?
आता तर खरं त्यांनी लिहायला सुरुवात केली पाहिजे, कारण पंच्याहत्तर वर्षात त्यांच्याकडे इतकं काही साठलेलं असणार आहे की मी त्यांना अशा शुभेच्छा देईन की ही सुरुवात आहे आणि आम्हाला असं आणखीन तुमचे अनुभव ऐकायला वाचायला मिळतील आणि आवडतील तर आम्ही स्वतःला भाग्यवान समजू.
लोकनिर्धार चॅनलतर्फे प्रतिक्रियाबद्दल आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आज अठरा मे दोन हजार पंचवीस मराठा बँकेट हॉल बोरिवली पश्चिमला आज एक हृदय प्रकाशन सोहळा झाला. पुस्तक प्रकाशन सोहळा होता.
हो.
परडी या श्री श्रीधर साठे यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होता. तो नुकतेच vasudev kamat जे आपले परिचित जगदविख्यात चित्रकार आहेत, की ज्यांना नुकतीच पद्मश्री मिळालेली आहे राष्ट्रपतींच्या हस्ते, त्यांच्या हस्ते प्रकाश प्रकाशन सोहळा झाला.
जी. जी.
त्यांचंच मुखपृष्ठ होतं या पुस्तकाला. तसंच सौ अरुंधती बापटही होत्या, की ज्या विदुषी आहेत आणि ज्या सुषमा स्वराज यांच्याबरोबर त्यांनी दोन हा आसावरी बापट यांनी दोन परदेशामध्ये त्यांच्याबरोबरही कामही केलेलं आहे.
जी. असावरी बाब.
त्यांचीही प्रस्तावना होती, त्यांचंही मनोगत त्यांनी व्यक्त केलं होतं. तर श्रीधर साठेंबद्दलही हे केलं होतं. आणि कार्यक्रमाची सुरुवात ज्यांनी केली, ज्या बासरीने सरस्वती वंदना ज्यांनी मेघ या रागाने सुरुवात केली, अतिशय सुंदर होती. तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. मी प्रसाद साठे, मूळ नाव चिंतामण सदाशिव साठे, बडोद्याला असतो. लोक प्रसाद नावानेच ओळखतात.
अच्छा, या कार्यक्रमाला आपण आलात आणि प्रकाशन सोहळा, पुस्तक प्रकाशन सोहळा आपल्या कार्यक्रम आपल्या बासरीवादनाने सुरुवात झाली होती, अतिशय सुंदर झालं.
जी.
तर आपल्या प्रतिक्रिया काय या एकंदर कार्यक्रमाबद्दल आणि साठे सरांच्या या पुस्तक लेखनाबद्दल आणि लिखाणाबद्दल?
जी. जी. अ, मला एवढंच अ, म्हणायला आवडेल आहे की माणूस मोठा कसा होतो आणि लहान माणसा देखील लहान माणसात देखील मोठा माणूस कसा असतो आणि तो कसा उमलत जाऊ शकतो, याचं उत्तम उदाहरण बघायचं म्हटलं तर श्रीधर काका आहे. वास्तविक अ, आमचे पूर्वज कधी सख्खे भाऊ होते. एक पार्ट बडोद्याला आला आणि एक अ, तारापूर क- मुक्कामी गेला. तर असे दोन भाऊ वेगळे झाले, पण देखील तरी देखील कुठेही त्यांनी आज आजच्या पिढीपर्यंत जवळजवळ पाच पिढ्यानंतर देखील हा संपर्कात ठेवलं आणि कुठेही पाच पिढ्यापूर्वी दोन भाऊ वेगळे झाले होते हे जाणवू दिलं नाही.
संपर्क ठेवला.
इतका म्हणजे घरोबा त्यांनी विशेष ठेवला. या कार्यक्रमासाठी हा आवर्जून त्यांनी सांगितलं तुम्ही सगळेजण या म्हणून. आम्ही आलो, सगळ्या साठ्यांना भेटणं झालं आज.
तुम्ही आवर्जून आला त्याच्याबद्दलही आपले आभार आहे, कारण आम्हाला तुमचं बासरी वादन अतिशय आवडलं. कार्यक्रमाची सुरुवात इतकी उत्कृष्ट झाली होती, पुढे कार्यक्रम कसा होणार याची याचा सगळ्यांना अंदाज आलाच होता प्रेक्षकांना.
श्रीधर काकांचंच मत मी याच्या पुढे मांडू इच्छितो. माझं या विषयामध्ये काही नाही.
जे आहे, कधी तुम्ही याला मोगऱ्याला फूल बनवू इच्छा इच्छा होणार नाही आणि मोगरा स्वतःचा सुगंध स्वतःसाठी देखील ठेवत नाही.
बरोबर.
तसं तुमच्या ज्या भावना, तुमची जी क्षमता, तुमचे जे विचार आहेत ते समाजासाठी आहेत, लोकांसाठी आहेत. ते तुमच्या तुम्हाला तुमच्यासाठी ठेवलात तर तुम्ही कोडगे आहात, हेच काकांनी सांगितलं.
ठीक आहे. खूप खूप छान प्रतिक्रिया दिलीत, आभार आहे, धन्यवाद. Loknirdhaar शुभेच्छा. Thank you. Thank you.
नातेवाईक आहेत पण आम्हाला.